नाश्त्यासाठी रोज तीच रेसिपी करून कंटाळलात का? तर आज मी घेऊन आलेले आहे किसलेला बटाटा आणि चिरलेल्या कांद्यापासून झटपट तयार होणारा रुचकर असा टेस्टी कुरकुरीत नाश्ता. तर विश्वास ठेवा, ही रेसिपी एकदा केली तर रोजच करावीशी वाटेल. तर मग चला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी ते 2 कांदे सोलून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आता आपल्याला हे जे कांदे आहेत ते पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. तर हे कांदे चिरण्यासाठी मी ते चाकूचा वापर नाही केलेला आहे. तर बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी जे आपण किसणीचा वापर करतो तर त्या किसणीचा वापर मी ते केलेला आहे. तर या किसणीमुळे हे जे कांदे आहेत ते व्यवस्थित पातळ चिरतील आणि डोळ्यातून पाणी पण अजिबात येणार नाही. तर अगर तुमच्याकडे हे किसणी नसेल तर तुम्ही हे कांदे पातळ असे चाकूने पण चिरून घेऊ शकता. तर मी ते हे जे कांदे आहेत ते पातळ असे किसणीने किसून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे व्यवस्थित सुटे करायचे आहेत. मग ही रेसिपी अधिक जास्त रुचकर बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये सर्वात आधी चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण या रेसिपीमध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही करणार आहे. त्यानंतर हे जे कांदे आहेत आपल्याला या मिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत, व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. तर या कृतीमुळे या कांद्यामध्ये आपोआप पाणी सुटेल आणि आपल्याला या रेसिपीमध्ये परत पाणी घालण्याची कोणतीही गरज लागणार नाही. त्यानंतर हे कांदे आता आपल्याला 5 मिनिटांपर्यंत असेच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे या कांद्यामध्ये व्यवस्थित पाणी सुटेल. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी बटाटा किसून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याची सगळी साले काढून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हा जो बटाटा आहे तो किसणीने किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बटाट्याच्या जागी किसलेला गाजर पण घालू शकता. तर आता मी इथे हा जो बटाटा आहे तो व्यवस्थित किसून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा जो बटाटा आहे तो एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि हा कांदा पण आता व्यवस्थित मिठामध्ये मुरलेला आहे आणि याला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर हा जो किसलेला बटाटा आहे त्यामधील व्यवस्थित आपल्याला पाणी गाळायचं आहे आणि या कांद्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहे. तर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर मी ते बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे चवीनुसार लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर तुम्ही इथे जिऱ्याची पावडर पण वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि तुम्ही याच्यामध्ये धने पावडर पण घालू शकता आणि गरम मसाला पण घालू शकता. तर घरी जो इझिली अवेलेबल मसाला असेल तर तुम्ही त्याचा इथे वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदूळ पीठ असं आहे जे सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतंय. तर अगर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे 2 चमचे गहू पीठ पण वापरू शकता, नाहीतर बारीक रवा पण घालू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बारीक रवा घालायचा आहे.
तर तुम्ही इथे रव्याच्या जागी मैदा पण घालू शकता, नाहीतर बेसनाचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही या सर्व पिठांचा थोडा थोडा इथे वापर करू शकता. तर यामुळे ही जी रेसिपी आहे ती अधिक जास्त रुचकर बनेल. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर या मिश्रणाचा वापर करून मी ते भजी बनवणार आहे. तर आपण नेहमी जेव्हा आपण घरी भजी बनवतो तर ते कुरकुरीत होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालतो. तर आपल्याला याच्यामध्ये खाण्याचा सोडा नाही घालायचा आहे. तर मी ते 2 चमचे कोमट तेलाचा वापर केलेला आहे. तर या टिपमुळे सुद्धा भजी जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरी बनतील, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये खाण्याचा सोडा पण वापरू शकता. तर आता आपल्याला हे जे सगळे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे तुम्हीच बघू शकता, तर मी या रेसिपीमध्ये पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला आहे. तर हे मेथड वापरून तुम्ही एकदा भजी बनवून बघा, तर फारच रुचकर असे हे भजी बनतील. कारण सर्वात आधी आपण जे कांद्याला मीठ लावून ठेवलेलं होतं तर त्यामुळे जे मीठ आहे ते कांद्यामध्ये व्यवस्थित मुरेल आणि हे जे भजी आहे ते अधिक जास्त रुचकर बनतील. तर आता इथे भजी बनवण्यासाठी हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे भजी जे आहेत ते तळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या 4 तळून घ्यायच्या आहेत. तर भजी म्हटलं की मिरच्या ह्या आल्याच, तर मिरचीशिवाय भजी नाही आणि भजीशिवाय मिरची नाही. तर भजीबरोबर मिरची खाण्याची चवच वेगळी असते. तर त्यासाठी आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या थोड्याशा मधून तोडून घ्यायच्या आहेत आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर मिरची अगर न तोडता तुम्ही अगर तेलामध्ये घातला तर मिरची तोंडावर उडण्याचा खतरा असतो. तर त्यासाठी जेव्हा आपण गरम तेलामध्ये अगर हिरवी मिरची तळला तर ती नेहमी मधून तोडून घ्या, तर त्यामुळे हिरवी मिरची उडणार नाही. त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते थोडंसं हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने चपटा आकार द्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. तर मी या चपट्या आकारमध्ये हे मिश्रण बनवलेलं आहे. तर तुम्ही गोल आकारमध्ये नाही तर चौकोनी आकारमध्ये पण आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारमध्ये ही रेसिपी बनवू शकता. तर अशा पद्धतीने या चपटा आकारमध्ये आपल्याला हे सगळे भजी बनवायचे आहेत आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. तर अगर हे मिश्रण जास्त पातळ बनलं असेल आणि अशा पद्धतीने हे गोल आकारमध्ये याच्या वड्या बनल्या नसतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता, नाहीतर बेसन या गहू पीठ पण घालू शकता. तर तुम्हाला ही नेहमी रेसिपी गॅस मंद आचेवर ठेवून तळायची आहे. तर त्यामुळे हे जे भजी आहे ते व्यवस्थित आतपर्यंत तळतील आणि व्यवस्थित कुरकुरी होतील. तर अगर तुम्ही हे जे भजी आहे ते जास्त आचेवर ठेवून तळलात तर ते व्यवस्थित आतपर्यंत तळणार नाहीत, वरून हे व्यवस्थित ब्राऊन होतील पण आतपर्यंत व्यवस्थित तळणार नाहीत, आत कच्चेच राहतील.
आणि मी ते या मिश्रणाचा वापर करून याचे भजी बनवलेले आहे. तर तुम्ही याला कटलेट पण म्हणू शकता. तर तुम्ही या मिश्रणाचा वापर करून याचे थालीपीठ पण बनवू शकता. नाहीतर या मिश्रणामध्ये थोडे पाणी घालून आणि हे मिश्रण थोडे पातळ करून आप्पे पात्रामध्ये घालून याचे तुम्ही आप्पे पण बनवू शकता. तर तुम्ही याच मिश्रणाचा वापर करून आणि कमी तेलाचा वापर करून अशा पद्धतीने पण ह्या रेसिपी बनवू शकता. तर हे जे कटलेट या भजी आहेत ते सॉस या चटणीबरोबर फारच अप्रतिम लागतात. नाहीतर तुम्ही हे भजी दह्याबरोबर पण सर्व करू शकता, नाहीतर फक्त चहा या कॉफीबरोबर पण एक स्नॅक्ससारखं देऊ शकता. तर फारच उत्तम त्याचं कॉम्बिनेशन बनेल. तर आता इथे हे जे स्नॅक्स या कटलेट आहेत ते व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि बनून तयार झालेले आहेत. तर घरी अगर लहान मुलं असतील तर विश्वास ठेवा ही रेसिपी त्यांची फेवरेट बनेल. तर जेव्हा पण घरी बटाटे असतील आणि तुम्हाला त्या बटाट्यापासून एखादी नवीन काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर मित्रांनो, ही होती खास आपल्या किसलेल्या बटाट्याची रेसिपी, जी झटपट आणि सोपी आणि टेस्टी असे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया आणि एक भन्नाट रुचकर रेसिपीसोबत. तर तोपर्यंत चहा बनवा, ही भजी तळा आणि पावसाचा मनमुराद आनंद घ्या.